श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत पंचमाध्याय. श्री गणेशाय नम. भवकानन वैश्वानरा अज्ञातमच्छेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्ता खरा सद्य तू. गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल तुजसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगाजळाहून आपले आपुले असे महिमान पापताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरीत पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्वपुण्य तया झाले स्वामी दर्शन ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवे करी. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राज वास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे कोणासी पडता सांकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर म्हणती भोसल्यांचे भाग्य परम स्वामी रत्न लाधले उत्तम नृपतीही भक्त निस्सीम स्वामी चरणी चित्त त्यांचे. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पतला अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभेमाजी बैसले दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर. बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत त्यांचा राखू सन्मान लागेल तितुके देऊ धन. हे वटपुरी वैकुंठ भुवन वसता स्वामी होईल कार्य जाणुनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपालगी परी ऐसा आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असोद्या. ऐसे ऐकुनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभागी समग्र आनंदित झाली. संजीवनी विद्या साधाया करिता शुक्राजवळी कच जाता देवी सन्मानिला होता बहुत आनंदे करुणी नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने गौरवुनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. बहुत धन देती नृपती सेवक दिधले सांगाती जावया.
अक्कलकोटाप्रती. आज्ञा दिली तात्यांते. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषिले जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती. आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते अक्कलकोटीचे नृपती. स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामिसेवा आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामिसेवका. त्यात वरिष्ठ चोळाप्पादिक सेवे करी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातुनी स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामिभक्त झाले पूर्ण. स्वामींचेही मन रमोन गेले असे त्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. असा मनी विचार करुनी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वाने करीती ब्रह्मभोजने दिधली बहुसाल दाने. याचक धने तृप्त केले स्वामीचिया पूजेप्रती. नाना द्रव्ये समर्पिती जेणे सेवेकरी संतुष्ट होती. ऐसे करीती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सल्य कार्य साधावे आपुले. म्हणोनी नाना उपाय केले. द्रव्य वेचिले तात्यांनी. ऐशियाने काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढविली युक्ती. एकांती गाठुनी चोळाप्पाप्रती त्याजलागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हांते. मन राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसे नाना प्रकारी चोळाप्पा ते सांगितले. द्रव्ये न सर्व वंशा चोळाप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामिसेवेसी यतिराज तया समयासी आनंदवृत्ती बैसले. चोळाप्पाने कर जोडुनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे तेणे माझे कल्याण. मिळेल मला बहुधन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागोन काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमाध्याय गोड हा. श्री श्रीरस्तु शुभं भवतु.